नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला।
तर बघा, केंद्र सरकारने राज्यात कोटीपेक्षा जास्त कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना मोठी खुशखबर दिली आहे. या कर्मचाऱ्यांच्या DAमध्ये वाढ केली जाण्याची शक्यता आहे. मात्र हा महागाई भत्ता सप्टेंबर महिन्यामध्ये मिळणार नाही. पुढील महिन्यात म्हणजे ऑक्टोबरमध्ये दिवाळीपूर्वी महागाई भत्ता आणि महागाई सवलतीत 4% वाढ होण्याची दाट शक्यता आहे. ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यात केंद्रीय मंत्रिमंडळ महागाई भत्त्यात वाढ करण्यास मंजुरी देऊ शकते. याआधी सप्टेंबरमध्ये केंद्र सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना DA DR वाढीची भेट देऊ शकते असं म्हटलं जात होतं. सध्या DA DR दर 50% आहे. त्यात 4% वाढ झाल्यास हा दर 50%पर्यंत पोहोचेल, 54%वर पोहोचेल. 2022मध्ये 28 सप्टेंबरमध्ये DAच्या दरम्यान 4 टक्क्यात दरात 4 टक्क्याची वाढ केली जाईल अशी घोषणा केली होती. त्यावर्षी 24 ऑक्टोबर दिवाळी होती. त्यामुळे सरकारने सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात DA DRचे दर वाढवले होते. मागील वर्षी 24 ऑक्टोबरला दसरा आणि 12 नोव्हेंबरला दिवाळी होती. दिवाळीच्या आधी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत महागाई भत्त्यात वाढ केली जाईल अशी घोषणा केली होती. दरम्यान यावेळी 1 नोव्हेंबर येणार आहे, 1 नोव्हेंबरला येणार आहे, तर दसरा 13 ऑक्टोबरला येणार आहे. त्यामुळे ऑक्टोबर महिन्यात दुसऱ्या आठवड्यात DA वाढवण्याची घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. 1 कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 1 जानेवारीपासून देय असलेल्या महागाई भत्त्यात 4% वाढ केली जाऊ शकते. महागाई भत्ता दर याआधी 46% होता, त्यानंतर त्यात वाढ करून तो 50% करण्यात आला. आता परत वाढ झाली तर DAचा दर 54% होणार आहे. आता 1 जुलैपासून सरकारी कर्मचाऱ्यांना DAमध्ये 4% वाढ मिळणार आहे. मात्र DAचा लाभ ऑक्टोबरमध्ये मिळणार आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 3 महिन्याची थकबाकी म्हणजेच एरियर्स मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.